मस्त झणझणीत पावट्याचं कालवण किती छान दिसतंय ना. ना कांदा घातलाय ना टोमॅटो घातलाय तरी सुद्धा मस्त दाटसर झालंय. मस्त पावटा भाजून घ्यायचा, रगडून घ्यायचा, दाटसर कालवण किंवा रस्सा तयार. भाकरी म्हणा, भात म्हणा, कशासोबत पण खा, एकदम भारी. म्हणायला गेलं तर पंधरा मिनिटात तयार होतं. आणि या भाजीबद्दलच्या माझ्या काही खूप खास आठवणी सुद्धा शेअर केल्यात. अगदी मस्त गावरान आणि सोपी रेसिपी आहे, चला करूयात.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त झणझणीत गावरान पावट्याचं कालवण करतोय. तसं तर पावटा एक साधी भाजी, पण पावट्याच्या भाजीबाबत माझ्या खूप अशा छान वेगळ्या आठवणी आहेत. तुम्हाला ऐकून एक हसायला येईल. तर झालं असं होतं की जानेवारी महिना होता, माझ्या प्रेग्नन्सीचा चौथा महिना होता. आम्ही इंडियन नेव्हीमध्ये होतो आणि विशाखापट्टणममध्ये पोस्टिंग होती. आणि मला त्यावेळी माहीत नाही का, पण पावट्याची भाजी खूप खावीशी वाटत होती. कदाचित त्याचे डोहाळे लागले होते. आम्ही दोन दिवस संपूर्ण विशाखापट्टणममध्ये फिरलो, पण कुठेच पावट्याच्या शेंगा मिळाल्या नाहीत. कारण विशाखापट्टणम हा उष्णकटिबंधामध्ये येतो, तिथं थंडीच्या भाज्या मिळत नाहीत. आणि मी आईला पण फोन केला, आईलाही वाईट वाटलं की ती माझे डोहाळे नाही पुरवू शकत, पण मूड ऑफ झाला होता. पण बघा ना, कशी आपसुकच इच्छा पूर्ण होते. आमच्यासोबत बरेच मराठी कुटुंब राहायचे, त्यातलं एक कुटुंब सुट्टीसाठी पुण्याला आलं होतं आणि ते नेमकं सकाळीच त्या दिवशी परत आले होते. त्यांनी येताना भरपूर थंडीच्या भाज्या आणल्या होत्या आणि त्याच दिवशी संध्याकाळी त्यांनी माझ्यासाठी छान पावट्याचं कालवण करून आणलं, सोबत गाजराचा हलवा करून आणला आणि सोबत आम्हाला देण्यासाठी भरपूर थंडीच्या भाज्यासुद्धा घेऊन आले होते. तर अशी आपसुकच माझी इच्छा पूर्ण झाली. खूप आनंद झाला होता त्यावेळी मला. आईलासुद्धा खूप बरं वाटलं की कसे का होईना पण हिचे डोहाळे पूर्ण झाले. तर खूप छान मजा यायची ज्यावेळी आम्ही तिकडे राहायचो, सगळे असे मराठी कुटुंब एकत्र धमाल करायचो. मी खूप मिस करते ते दिवस. आणि तुमच्यासुद्धा काही प्रेग्नन्सीमधल्या काही गोड आठवणी असतील किंवा तुम्हाला कशाचे डोहाळे लागले होते हे मला कमेंट्समध्ये लिहून कळवा. आता जास्त बडबड न करता पावट्याची भाजी करायला सुरुवात करू. तर पावट्यासाठी इथं मी अडीचशे ते तीनशे ग्रॅम पावट्याच्या शेंगा सोलून त्याच्या बिया काढल्या आणि या बिया स्वच्छ धुवून घेतल्या. वाटणासाठी आपल्याला लागणार आहे दोन ते तीन चमचे कोथिंबीर, दोन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस आणि दहा ते पंधरा लसणीच्या पाकळ्या. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे थोडीशी मोहरी, जिरं आणि हिंग. तिखटासाठी इथं मी मिरची पावडर घेतली आहे, दोन चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे, चवीपुरतं मीठ लागणार आहे आणि दोन ते तीन टेबलस्पून भाजलेल्या दाण्याचा कूट लागेल. तर पहिल्यांदा वाटण करूयात. सुकं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर. पाणी न घालता याला जाडसर वाटून घेऊ. तर हे बघा, आपलं हे वाटण तयार झालंय. आता इकडे मी लोखंडाचा तवा गरम करायला ठेवलाय. तुम्ही साधा तवा घेतला तरी चालेल. त्यामध्ये घ्यायचंय अगदी थोडंसं चमचाभर तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घालायचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे पारंपरिक पद्धतीने केलेले आणि केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. घेण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल चांगलं तापलंय. आता यामध्ये हा पावटा घालायचा.
गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि या पावट्याच्या बिया एक चार ते पाच मिनिटं किंवा त्याच्यावर असे डाग येईपर्यंत भाजून घ्यायच्यात. म्हणजे पावटा थोडासा असा एक उग्र चव असते ना, ती सुद्धा त्याची कमी होते आणि भाजी चवीला खमंग लागते. तर हे बघा, पावटा असा मस्त खमंग भाजला गेला, छान असा डाग आलेला आहे त्याच्यावर, त्यामुळं चांगला मऊ पण झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तांब्या घ्यायचा आहे ख किंवा असा मॅशर घ्यायचा आणि ह्या पावटा तव्यावरच मॅश करायचा. असा गरम गरम असताना काय होतं ना, त्याचे असे तुकडे तुकडे होतात आणि शिजायला सुद्धा मदत होते आणि कालवण सुद्धा मस्त खमंग होतं. तर हे बघा, पावटा आपण एक दोन मिनटं मॅश केला, गॅस मी कमी ठेवला होता. आणि हे बघा, काही पावटे असे मॅश झालेत, काहीच्या अशा डाळी बाहेर आलेल्या आहेत. गॅस बंद करूयात आणि हा पावटा परत तव्यातनं काढून घेऊ. तर आपलं वाटण झालं, पावटा भाजून झाला. आता फोडणी करायची आहे. त्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं तेल घ्यायचं आहे. तर तेल चांगलं तापलं, आता यामध्ये घालूयात पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग. तर मोहरी आणि जिरं चांगलं तडतडलंय. आता यामध्ये घालूयात कांदा लसूण मसाला आणि मिरची पावडर. गॅस आपल्याला कमी करायचा आहे, याला थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये तयार करून घेतलेलं लसूण खोबरं आणि मिरचीचं वाटण घालायचं आहे. तर आपला हा मसाला चांगला परतला गेला. आता यामध्ये हा भाजून घेतलेला पावटा घालायचा, याला मिक्स करायचं आहे आणि अगदी दोन मिनिटासाठी परतून घेऊ. तर दोन मिनिटं पावटा मसाल्यात परतला. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. तर तुम्हाला लपथप करायची आहे का रस्सा करायचा आहे त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, भाजलेल्या दाण्याचा कूट घालायचा आहे, याला मिक्स करायचं आहे आणि याला चांगली खळखळ उकळी आणायची. तर हे बघा, आपल्या कालवणाला मस्त उकळी आलेली आहे आणि रंग किती मस्त आलाय बघा. आता यावर आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, याला मिसळून घ्यायचं, मध्ये अशी पळी आडवी लावायची आणि याच्यावर असं अर्धवट झाकण ठेवायचं आणि याला एक अजून सात ते आठ मिनिटं मंद आचेवर शिजून द्यायचं. फक्त मध्ये मध्ये असं हलवत राहा, म्हणजे मग पावटा सगळीकडनं एकसारखा शिजेल. तर थोड्या वेळाने आपण आता याला चेक करूया. तर हे बघा, याला मी मध्ये मध्ये ढवळून घेत होते आणि आपली ही भाजी तयार झालेली आहे. मी थोडीशी लपथप केलेली आहे. ही भातासोबत, चपाती भाकरीसोबत छान लागते. तुम्हाला जर अशी भाकरीसोबत कुस्करून खायची असेल तर अजून थोडीशी पातळ केली तरीही चालेल. मस्त रंग आलाय आणि आवाज बघा, असा रटरट शिजलेला आवाज येतोय. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची असेल तर, नाही घातली तरी चालेल. याला मिसळून घ्यायचं आहे. तर गॅस आपण बंद केला आहे. आपली ही भाजी तयार झालेली आहे आणि तुम्ही बघाल रंग अगदी मस्त आलेला आहे. तर भातासोबत किंवा चपातीसोबत खायची म्हणून मी थोडी लफथपी केलेली आहे. तुम्हाला जर भाकरीसोबत अशी कुस्करून खायची आहे ना, बाजरी किंवा ज्वारीच्या, तर थोडासा रस्सा करा, चवीला खूप छान लागते. फक्त ते पावटे आहेत ते तव्यावर असे भाजून घ्या, त्यानंतर रगडून घ्या, म्हणजे तो खमंगपणा त्या कालवणामध्ये उतरतो. तर मला ज्याचे डोहाळे लागले होते ती रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. नक्की करून बघा आणि तुमच्या काही अशा काही वेगळ्या आठवणी असतील किंवा तुम्हाला कशाचे डोहाळे लागले होते हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.